Tikshnatgat multipurpose welfare society Akola यांच्या वतीने आयोजित तिक्ष्णगत महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत सुरू असलेल्या तिक्ष्णगत चषक सीझन पाचच्या मैदानावर आज थोर समाजसुधारक संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात संत गाडगेबाबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर सुगत वाघमारे यांच्या आदेशाने संस्थेचे मार्गदर्शक माननीय मनवर साहेब यांच्या उपस्थितीत संत गाडगेबाबांच्या कार्याचा आणि समाज प्रबोधनातील योगदानाचा गौरव करण्यात आला. स्वच्छता, समता, शिक्षण आणि सामाजिक जागृतीसाठी संत गाडगेबाबांनी केलेले कार्य आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. अशा महापुरुषांच्या विचारांचा वारसा जपणे ही काळाची गरज असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. कार्यक्रमाला संस्थेचे सचिव विष्णुदास मांडोकार, उमेश शिरसाट, रतन हिरोडे, यश साळवे, राजेश चक्रनारायण, संतोष मलिंगा, भीमा यांच्यासह तिक्ष्णगत मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटीचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी संत गाडगेबाबांच्या विचारांना आचरणात आणण्याचा संकल्प व्यक्त केला. तीक्ष्णगत महोत्सवाच्या माध्यमातून केवळ क्रीडा स्पर्धाच नव्हे, तर सामाजिक, सांस्कृतिक आणि प्रेरणादायी उपक्रम राबविण्याचा संस्थेचा उद्देश असून अशा कार्यक्रमांमुळे तरुणांमध्ये सामाजिक जाणीव आणि मूल्यसंस्कार रुजण्यास मदत होत असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. कार्यक्रम शांततामय व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. उपस्थितांनी संस्थेच्या या उपक्रमाचे कौतुक करत भविष्यातही अशा सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्याची अपेक्षा व्यक्त केली.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी AjinkyaBharatNewsच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.